नमस्कार मंडळी, kavita ladies tailor या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे सर्वांचं. आज पाठीमागच्या भागाला आपण पलटी मारायची कशी ते पाहणार आहोत. चला तर मग आता आपण शिवायला घेऊया. पाठीमागचा भाग मी शिवायला घेतलेला आहे, अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक घेतलेलं आहे. ते एकावर एक ठेवून आपण खालच्या साईडला टीप मारून घेतलेली आहे. आता गळ्याचा भाग आपण मी गोल गळा टाकलेला आहे. व्यवस्थित शिवायच्या आधी कटिंगच्या आधी प्रेस करून घ्यायचं कापड, म्हणजे व्यवस्थित होतं. मी गळ्याचा राऊंड शिवून घेत आहे बघा. असं व्यवस्थित मिशन थांबवून थांबवून आपला दाब उचलून थांबवून व्यवस्थित शिवून घ्यायचं. आपला अस्तर शिवून झालेला आहे. तर आता आपण फॅब्रिकमधलं असतं ते आपण कटिंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे आपण कापड आणि नॉच लावून घ्यायचे. थोडं थोडंसं व्यवस्थित आपलं पलटी होण्यासाठी थोडंसं थोडं थोडं कट करून घ्यायचं. असे व्यवस्थित नॉच लावून घेतल्यानंतर आपलं कापड व्यवस्थित पलटी होतं. तुम्ही बघू शकता कसे नॉच लावायचे. चला तर मग आतली बाजू आपण उलटी करून घ्यायची आहे. असं व्यवस्थित आपलं सवचं झालेलं आहे बघा. व्यवस्थित नख मारून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित होतं. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे केलेलं आहे. गळ्यावरती पण नॉच नख मारून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे आपलं अस्तर आणि वरचं फॅब्रिक व्यवस्थित होऊन जातं. वरनं आपण टिप मारत आहे. तुम्हाला टिप मारायची असेल तर टिप मारा, लेस लावायची असेल तर ले लेस लावू शकता तुम्ही. लेस लावली तर खूप छान दिसतं. अर्जंट ब्लाऊज आला असेल तर तुम्ही असं शिवू शकता. कॅनव्हास वापर अजिबात कॅनव्हास नाही वापरलेला. तुम्ही बघू शकता आपला गोल राऊंड कसा तयार झालेला आहे. चला तर मग आता पाठीमागच्या भागाला खालच्या साईडला टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. कापड व्यवस्थित करून अशी टीप मारून घ्यायची. फिनिशिंग पण येतं व्यवस्थित. म्हणतात कॅनव्हास घातलं का फिनिशिंग येतं, हो येतं, पण असं अर्जंट पटकन शिवायचं असेल तर ही पण ट्रिक वापरू शकता. आपलं एक्स्ट्राचं कापड आहे ते शिवून घेऊन मी कटिंग करून टाकणार आहे.
अशा पद्धतीनं आपण सगळीकडे टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि जे उरलेलं कापड आहे ते मी कटिंग करून टाकणार आहे. अशा पद्धतीनं आपण कटिंग करायचं आहे. तुम्हाला फास्ट शिवण उरकायचं असेल तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. आता पाठीमागच्या भागाला टक्स कसे घ्यायचे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. पाठीमागच्या भागाला टक्स कसे घ्यायचे, दोन्ही भाग जुळवून घ्यायचे आणि आपला काखेतील भाग असतो, शिलाई मार्जिनचा भाग असतो, तिथं दीड इंच सोडायचं. ते दीड इंच सोडून ह्या साईडला नॉच लावून घ्यायचा, पाठीतल्या भागाला नॉच लावून घ्यायचा व्यवस्थित. आणि तुम्हाला चार इंचाचा पाच इंचाचा टक्स तुम्ही मारू शकता तुमच्या उंचीप्रमाणे. शक्यतो चार इंचाचा कंपल्सरी मारला तरी पण चालतो. एकदमच लेडीज उंच असेल तर तिला पाच साडेपाच इंचाचा टक्स तुम्हाला मारावा लागतो. तुमच्या आवडीप्रमाणे टक्स तुम्ही मारू शकता. चला तर मग आपला पाठीमागचा भाग रेडी झालेला आहे. एक पाच पाचच मिनिटात भाग आपला ओके होतो. आणि प्लीज.